आणि राहुल गांधी आपल्या सुरक्षेसंदर्भात गंभीर नाहीत असं या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. राहुल गांधी सुरक्षेचे protocol पाळत नाहीत अशी तक्रार राहुल गांधी आणि mallikarjun kharge लिहिलेल्या पत्रामध्ये करण्यात आली आहे. राहुल गांधींना z-plus सुरक्षा आहे, मात्र ते कायदा पाळत नाहीत असं या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलंय. प्रोटोकॉलचं उल्लंघन करत न कळवता परदेश दौरा त्यांनी केला अशी ही तक्रार या पत्रामध्ये करण्यात आली आहे. तर CRPF नेमके काय काय आरोप केलेले आहेत, त्यांची तक्रार काय आहे ते आपण बघतोय. दोन हजार वीस पासून आतापर्यंत एकशे तेरा वेळा सुरक्षेच्या निर्देशांचा त्यांनी भंग केला. याआधी देखील आम्ही हा मुद्दा उपस्थित केलाय असंही CRPF म्हटलेलं होतं. तर राहुल गांधींकडून कधी कधी सुरक्षेचा भंग झालेला आहे, आपण बघूया. bihar मधल्या purniaतल्या सभेत एका तरुणाने राहुल गांधी यांचं चुंबन घेतलं. kashmir मधल्या qazigundमध्ये एका जमावाने अर्धा तास घेरलं. ludhianaमध्ये त्यांनी कारची काच खाली घेतली, एकानं फेकलेला झेंडा तोंडावर लागला. तर या वेगवेगळ्या घटना आता समोर येत आहेत.